हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष अनिल पतंगे आणि बंडू मुटकुळे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आलाय. यामध्ये शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या आक्रोश मोर्चाची सुरुवात शासकीय विश्रामगृह छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौकातून करण्यात आली. यावेळी शहरातील मुख्य मार्गावरून या आक्रोश मोर्चा रॅली काढण्यात आली असून हा धडक मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला असून यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा, निराधारांना वाढीव अनुदान, सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा या पिकांना योग्य हमीभाव वाढवून द्यावा अशी विविध मागण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय.
फिरत असतील तर मग मात्र कुठेतरी आपल्या चुका लागलं. तुमचं आमचे लेकरं बाळ चार हजार रुपये सात हजार रुपये या याच्यावर कसे जगवायचे? भैया इकडून तिकडून आम्ही चार हजार रुपयाचं सोयाबीन सुद्धा चांगल्या प्रकारे पिकवा लागलो, त्याच्यामध्ये वन्य प्राणी पुन्हा आम्हाला खायला लागले. वन्य प्राण्याचा रोही असतील, खरं पाहिलं तर रानडुक्कर असेल, वानेर असेल, हरिण असेल, हे संकट आम्हाला फार मोठं झालं. याच्याविषयीचा आवाज कोणी झाला तर वन विभागाचा कायदा आहे. अरे वन विभागाचा कायदा जरी असेल तर मानव खरं पाहिलं तर त्याच्यात मरत आहे. मानव महत्वाचा का वन विभाग महत्वाचा ही विचार करण्याची तुम्हाला आम्हाला शेतकऱ्याला आता खरं पाहिलं तर वेळ आलेली आहे. सगळ्या गोष्टी पहिला खरीप हंगाम या भावामध्ये चालला आणि रब्बी हंगामामध्ये मात्र आमच्या शेतामध्ये लाईट नाही. आज कोणत्याच गावामध्ये आज सध्याच्या परिस्थितीमध्ये चोवीस घंटे का आठ घंटे लाईन चालत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये येणारा हंगाम तर खरं पाहिलं तर राहिला रंगी रब्बी हंगामामध्ये कोणत्याच शेतकऱ्याला आमच्या लाईन मिळत नाही. आज हा भावामुळे सीझन जाईल, पुढचा रब्बी लाईनमुळे जाईल, मग मात्र आपल्या हाती येणार काय आहे आणि तुम्ही आम्ही जगणार कसे होत हे खरं पाहिलं तर तुम्हाला मला विचार करायची वेळ आली आहे. परंतु.